हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? माझं तर झालं बरं का भावा बहिणींना जेवण, हे मस्तपैकी जेवण केलं. अं, तुम्हाला सांगते स्वयंपाक फिपाक सगळं झालंय माझं. चुलीवरच स्वयंपाक केला ना आज पण मी. ती काय झालंय, अं, गॅसची टाकी संपल्यामुळं चुलीवरच स्वयंपाक मला क- म्हणजे करते मी. आणि गॅस भरलेला असला तरी चुलीवरच करते, कारण की अं, चुलीवर उन्हाळ्या दिवसाचा स्वयंपाक करायला एकदम भारी वाटतं. कसं एकदम मस्त. गुलाबाचं फुल घेऊन आली काय ना शिवण्या, हे काय बघू. आग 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 म्हणलं आता पडलं. गाजरा गाजरा केलाय, गाजरा फुलांचा. हे काय
फरशी नाही फुटून देणार.
गुलाबाचं फूल, फूल गुलाब का. आता इथं जरा ही दिसना व्यवस्थित दिसतंय का
हम्म. थांब मी करून दाखवतो.
गजरा? थांब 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 बघ, हे काय गजरा, गजरा ग गजरा मोहब्बत वाला. कस काय गजरा? आपल्या दारातल्या फुलांचा आहे भाऊ बहिणींनो, दारातल्या फुलांचा. बघू थांब. गजरा मोहब्बत वाला. शिवण्या म्हणते आता शिवण्याला सकाळच्या शाळेला मी देत असते गजरा करून. डोकसं फिक्स काही विचारलं नाही अजून. शिवण्याला सकाळच्या शाळेला देत असते गजरा करून, पण आज आहे ना शिवण्या शाळेत गेल्याच्या नंतर केला होता मी गजरा. गजरा आहे ना आज म्हणलं मीच लावावा, काय नाही लय मोठा होतोय गजरा. आपल्या दारातल्या फुलांचा आहे. हा बघा ना किती छान आहे हो का.
मला घेऊन दे बस.
थांब थांब मला आहे ना जरा इकडूनच बघू दे, इथून जरा व्यवस्थित दिसनाच झालंय. इकडं आण बरं शिवण्या, इकडं आण ती खुर्ची आणि इकडं. ठीक आहे, काय झालंय काय ना आणि इकडे गजरा मोहब्बत वाला,
धर.
गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान. कस काय दिसतोय गजरा? दिसतोय का नाही एक नंबर?
मम्मी त्याचा जरा ब- गजरा बनवत असतात काय?
आ हे काय
मम्मी त्याचा गजरा बनवत असतात मोगरा.
कशाचा तरी मोगऱ्याची फुलं भाऊ बहिणींना तोडत नाही अजून.
मम्मी त्याचा त्याचा गजरा बनवतात का?
मोगऱ्याला बी लय कळ्या आणि तीन लागल्यात ना. तर बरं असू दे शिवण्या, गजरा ठेवू ही फ्रीज मध्ये, ती गुलाबी टाक्यात.
हं?
ठीक आहे फ्रीजमध्ये. तर आज मी जेवणात काय केलं, शेवग्याची शेंग केली आणि काय म्हणतात त्याला, चपाती केली. आज जेवण फिवण केलंय आज लवकरच. काल मेहंदी लावली तर डोक्यात खाजतंय नुसतं मेहंदीने. निशा मेहंदी लावली होती ना, ती तसली मेहंदी लावली ना की डोकं नुसतं खाजतं. तर दोन दिवस झालं मी बघती, मी काय व्हिडिओमध्ये जास्त काय बोलत नाही बरं का, पण तुम्हाला सांगती दोन दिवस झालं बघती मी सगळ्याची नाटकं बघती या. आता तुम्हाला सांगती, कालच मी एक ह्याचा फुलांचा व्हिडिओ बनवून टाकला होता ह्यो, तर त्याच्यावर पण एकीची कमेंट आली, नको सांगूच, दाजीने पाणी घातलंय झाडाला, दाजीने दाजीची झाड आहे तर दाजीने फुलं आणली, अशी काहीतरी म्हणली ती. तर बाईला सांगती त्या की बाई दाजीला बी नेट पडलं आणि तुला बी नेट पडलं सांगणार नेला. आता दोन तीन दिवस झालं मी बघती गंमत, नवऱ्याची बी बघती. तर आता तुम्हाला सांगू का भाऊ बहिणींनो, कुणी म्हणताय की बंगला बांधून दी सासू सासऱ्यांना, कुणी म्हणतंय तू बंगल्यात राहून सुखी नाहीच, सासू सासरं ठेवल्यात म्हणजे अशा साध्या घरात स्वतः बंगल्यात राहती त्याच्यामुळं तू सुखी नाही, असे म्हणजे काय काय कमेंट करणाऱ्या शंभर ज्या ज्या तोंडाला येईल तशा कमेंट करते ती लोक. तर त्यांना मला सांगायचंय, थांबा एकच मिनिट. ज्या वेळेस ज्या वेळेस मी जुन्या घरात आपला जुना बंगला तुम्ही तर बघितलाय, जी माझी भाऊ बहीण पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ना त्यांनी बघितला असेल माझा जुना बंगला. ज्या वेळेस मी जुन्या बंगल्यात राहत होती ना त्यावेळेस ती ह्या घरात राहत होती. दाखवती घर पण दाखवते, हे काय ही पक्क घर आहे, ही घर दिसतंय ना किती लांबलचक आहे ते बी का. आणि ती माझं घर, ती माझं जुनं घर, ती माझं आता निम्म ठेवलंय मी, इथपर्यंत होतं पहिलं, लांब होतं. ती माझं जुनं घर आणि ही त्यांचं घर. मग ज्या वेळेस मी ज्या वेळेस मी कोणत्या घरात राहत होती, आपल्या जुन्या घरात राहत होती, जुन्या बंगल्यात, त्यावेळेस ती पक्क्या घरात राहत होती. आता ती त्या घरात राहत्यात, मी बंगल्यात राहती. दिवस सगळ्यांचं बदलत्यात, दिवस सगळ्यांचं बदलत असते. तर मग ह्यात चूक कुणाची आहे, आमची आहे काय? म्हणजे आमच्या जीवन बदलायसाठी आम्ही प्रयत्न केला, ही चूक आमची आहे का? ज्या वेळेस आम्हाला गरज होती, आता जाऊ दे, आता मग लेकरं मोठाली झाल्यात, आता काय नाही एवढा विषय, लेकरांना कळतंय सगळं. ज्या वेळेस लेकरांना गरज होती निवाऱ्याची. ज्या वेळेस आमच्या लेकरांना गरज होती निवाऱ्याची, त्यावेळेस निवारा नव्हता त्यांना. त्यांचं बाळावत्यातलं जीवन त्यांचं पावसात होतं. तवा नव्हतं का ते मोठं घर? हा, तवा नव्हतं का ते मोठं घर? आता एक माझं म्हणजे आता ही जे आता लय हालाकीतून दिवस काढून, लय कष्टातून दिवस काढून, जीवनात भरपूर प्रयत्न करून, भरपूर दुःख सहन करून जी आता घर उभा तयार केलं, उभा राहिलं, त्यात आम्ही राहायला आलो, तर आता तुम्हाला मोठं घर दिसायला लागलं. हा, तवा नव्हतं का ती मोठं घर? ज्या वेळेस आमच्या लेकरांना बारकाली गरज होती त्यावेळेस ती मोठं घर नव्हतं का? तवा आम्ही बाहेर राहत होतो. हा, आमचंच तर जाऊन द्या, आमचा आहे ना पसारा सुद्धा ते घरात ठेवू दिला नाही त्या. हम्म आणि राहिली गोष्ट तर त्या लेकाची, तर त्या लेकाने देऊ दे की बांधून, जो त्यांचा लेक आहे ना त्यांनी देऊ दे की बंगलाच काय सात ताळी माडी बांधून देऊ द्या, माझं काहीच म्हणणं नाही. राहिली गोष्ट तर तो आहे ना, हो का, कामाला जा म्हणलं की काढतो भांडण, मला माहिती आहे. मी त्याच्यापाशी नांदती, पंधरा सोळा वर्ष झाले मी राहती. त्या ज्या आईबापाने त्याला ज्या वेळेस त्याचं लग्न झालं, एक वर्षभर नवीन नवरी एक वर्षभर घरात राहू दिलं, तिथून पुढं हिथं तिथं असाच काम करत नव्हता कुठंच. मग जा इकडं जा तिकडं जा तिकडं असं करून करून. आणि राहिली गोष्ट तर ह्याचा सतत मार खायचा, प्रत्येक गोष्टीला ह्याचा मार खायचा. मी तर तुम्हाला माहिती आहे किती मारलं ह्याने तरी कुठं जात नाही. ह्याच्याच हिथं गोंडा घुळती, ह्याच्याच हिथं ह्याचा संसार करती, ह्याच्याच हिथं राहती. हा, तर त्यांनी पण काय त्याच्या आईबापाने काय माझ्या उपकार नाही केला, उलट त्यांच्या येड्या संसार लेकाचा संसार करते ना, हीच त्यांनी लय मोठं म्हणायचं. हा, आणि राहिली गोष्ट तर त्याच्या आईबापांनाच त्याच्या त्यांच्या सुना लेक खपत नाही, तर त्याच्यामुळे त्यांनीच बाहेर काढलेले आहेत. त्याला काय मीच एकटी सून नाही, अजून एक सून आहे, लेक आहे, अजून एक सून आहे, दोन लेक आहेत. मग ह्योच लेक का असता करतो मोरमोर, कारण की ह्योच लेक करतो त्यांचा, त्यांचं दुसरा कोणचं नाही करत कोण. बाकीचे सगळे आहेत ना. आणि जेवढं बी काय सासा आजकालच्या कसं आहे, सासांना आहे ना योक लेक लागतो, योकच लेक लागतो. आणि तो बी कोणचा लागतो ना, ज्याचा परपंच करायचा आहे ना, कुणाचा परपंच करत्यात ती तुम्हाला काय माहितीये? थोरल्याचा परपंच करतात ती, धाकट्याचा नाही काय. हे धाकटं आपलं नुसतं आहे ना, तिकट असं बी डोक्यात फिटारलेलं आहे तसं बी केली केली पायदा त्याच्या पुढची तीन लेकरं म्या केली, त्याचा संसार बी करती, पण त्याला गुणच येईना. त्याला माझा दोष काय आहे? हा, आज एका काय म्हणतात डोक्याला कमी असलेल्या माणसापाशी राहून संसार परपंच करते, ती चूक माझी आहे का? हा, अहो आजकालच्या बाया तुम्ही बघताय, जर ह्या माणसापासून आपल्याला काय म्हणतात जीवनात आपण कुठल्याच गोष्टी ह्यो माणूस आपल्याला देऊ शकत नाही, पुरवू शकत नाही, तरी पण ह्याच्यापाशी राहून याचा संसार करते, ह्याची लेकरं बाळ सांभाळती. आणि तरी पण काय काय बा बायका आहेत ना चावाट चिंगळ्या, ते अशा कमेंटद्वारे आहेत ना, ती म्हैस अशी ती म्हैस तशी. अगं तुम्हाला लईच पुळका येतोय तर त्याच्या संग लगीन लावून या त्याच्या घरी नांदायला तिथं आणि करा त्याच्या आईबापाची सेवा तुम्ही. तुम्हाला लईच झिणका ही येतोय, काय म्हणतात पुळका येतोय तर तुम्ही तुमच्या घरची म्हातारी माणसं बघा. तुम्ही माझ्या घरच्या म्हाताऱ्या माणसांवर लक्ष ठेवूस तर तुमच्या घरची म्हातारी माणसं सांभाळा, ती तुम्हाला पुण्य लागल. हा राहिली गोष्ट तर माझ्या पुण्याची, तर देवाला माहिती आहे की मी त्यांचं हा त्यांच्या घरी मी जात नाही, ही गोष्ट खरी आहे. मी स्वतःहून सांगते, मी त्यांच्या तिथं जाऊन जास्त काय करत नाही, पण असं करते का नाही ही देवाला माहिती आहे ना. आणि राहिली गोष्ट तर त्यांनी एवढं ही नाही केलेलं, माझ्या जीवाला माहिती आहे काय केलेलं आहे, कशी वागलेली आहेत आमच्या बरोबर ते. कशाला तुम्ही सांगता? आणि ह्यो आहे ना ह्यो लेक आता जाऊन तिथं सगळं करतोय ना, गिळायला येतो हिथं आणि करतो तिथं. करू द्या, माझं काहीच म्हणणं नाही. त्याचे आईबाप आहे तर त्यांनी बिनधास्त करू द्या. मी मग काय त्याचे आईबाप बापापासून त्याला मी तोडत नाही. त्याचे आईबाप आहेत ना त्यांनी बिनधास्त करू द्या, मी एक शब्द सुद्धा बोलणार नाही. खायला हिथं येतो, करायला तिथं जातो, त्याला काय कोणी पोटभर भाकरी घालत नाही. मस्तीत जरी करत असला तर राहिली गोष्ट तर आईबापाची दुसऱ्याची येऊन बघा इथं म्हातारा म्हातारी पार मरायला लागले ती या, तरी पण गुराढोरावानी काम करत्यात. मरणाचं कमवून ठेवलंय लेकांना तरी लेक नीट नाटकं बघत नाही. तर येऊन बघा ना आमच्या जी म्हातारी म्हातारी आहेत ना आमची सासू सासरं, त्यांना आम्ही कुठल्या त्यांना आमच्या परपंचातलं कोणतंही काम आजपर्यंत आम्ही करू दिलं नाही. आजपर्यंत आमच्या सासू सासऱ्यानं आमच्या परपंचासाठी काही केलेलं नाही. राहिली गोष्ट तर ही जी आमची सासू आहे ना आता तुम्ही जी बघताय ना, तिनं आमची लेकरं सुद्धा सांभाळली नाही तर का एका लेकरांना तिने आंघोळ सुद्धा नाही घातली सासून आमच्या. उगा बोला काय म्हणतात का नाही, ठेवलेलं झाकून तुम्ही बोलायला होता, मजबूर करता म्हणून बोलावं लागतं, नाही तर मला तर इंटरेस्टच नाही राहिला ह्यांचं कोणचं बोलण्यात आणि सांगण्यात. आणि जी ती सांगाय गेलं बोलाय गेलं का नाही ते आपल्या डोक्यावर परिणाम होतो. आणि आपल्याला ध्यानातून गेलेलं ध्यानातून जाऊन आपण त्यांना चांगलं बघत असलो ना तर ती ध्यानात आलं ना की परत दुर्लक्ष होतं. जर आपण त्यांच्यावर दुर्लक्ष म्हणजे ज्या गोष्टी आपल्या बरोबर त्यांनी केल्या ते ती लक्षात आल्यावर मग माणसाला राग येतो ना की बाबा ह्यो माणूस आपल्या बरोबर असा वागलाय. आता वय तर सगळ्यांचंच होणार आहे, आम्ही तरी काय अमृत पिऊन आलोय तेव्हा.
आमचं बी वय होणार आहे, आम्ही बी म्हातारं होणार आहे. ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्यालाच देव देतो. आणि आजकाल हिथंच फेडून जायचंय, वर नाही फेड. चार दिवस सासूचं आणि चार दिवस सुनच असत्यात. म्हणून सासूनी पण सून आपल्याला आपल्याला पण सुनाच्या हाताखाली राहायचंय. त्याच्यामुळं सासांनी पण आहे ना कंट्रोल मध्येच राहायचं, लय अत्याचार नाही करायचा सुनांवर. अत्याचार केला ना मग ती कसं आहे, चार दिवस सासूचं आणि चार दिवस सुनांचं सुनाचं. आता काय कायांच्या सासा आहे तर भारी म्हणून त्यांना वाटते, ते काय म्हणतात, त्यांना वाटतं ही बी लय भारी. अगं बाई दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं म्हण आहे माणसाची. माणसाने कधी रुपाव कुणाच्या जायचं नाही. आणि ज्याच्या त्याच्या घरातल्या खोडी ज्याला त्याला माहिती असत्या, जगाला सांगून काय नसतं. जग काय बघाय नाही आलं. या इथं राहा आठ दहा दिवस आणि मग सगळी माहिती करून जा, सगळं कळल. आणि राहिली गोष्ट तर आमच्या सासू सासऱ्यांना एवढाच एक लोक नाही, तेव्हा मी सगळ्या त्यांच्या त्यांची सगळी हाम्या घ्यायला, कळलं का? राहिलं गोष्ट तर त्यांचा लोक काय काम करत नाही आणि मला आणून देत नाही, उलट त्यालाच मी सांभाळती. उलट त्या ह्यांचं बी काय जर दुखणी खुपणी काय आलं ना तर ह्यांना मला बघावं लागतंय. आम्ही बघतोय हीच लय मोठं म्हणा. ज्या वेळेस आता एक जाऊ द्या, युट्यूबचं माध्यम आहे, युट्यूबचं माध्यम नव्हतं तेव्हा सुद्धा आहे ना ह्यांना काम कष्ट करून पैसा दिलेला आहे. ह्यांनी कवा मला सुख सवळ बघितलं नाही, माझ्या लेकरांना सुद्धा दारात उभा राहू देत नव्हती, त्या घरातनं बाहेर हाकलून लावायची माहितीये का. दारात सुद्धा आली तरी म्हणायचे ए व्हा गाड्यानं चला व्हा घरी, व्हा घरी. का एक सून काय म्हणतात, एक सून म्हणून मी विसरून जाईल, पण एक आई म्हणून कधीच कुठल्या गोष्टी विसरणार नाही मी. माझ्या जीवाला माहितीये, माझ्या लेकरांना माझं जाऊ द्या हो, मी गंगेला मिळावलं सगळं, मी गंगेला मिळावलं. तशी बी मी आहे ना जास्त दिवस हो का, माझ्या मनात जरी मी वरून बोलत असली तरी मनात कुणाविषयी कधी कपट ठेवत नाही. पण ज्यावेळेस एका आईचे ज्यावेळेस एका आपली जर परिस्थिती गरीब असली, आपल्या घरात जर काय खायला पियाला नसलं, आपली लेकरं बाळ उपाशी असली, आणि ज्यावेळेस त्या लेकरांना जर माणूस असं हाडछीड करन ना, तेव्हा त्या आईच्या आत्म्याला असं जखम होती आणि ती जखम झालेली आहे. माझी लेकरं पण नाही तर ते त्यांच्या कुठल्या गोष्टीचा राग धरून बसलेली. माझ्या लेकरांनी आत हॉस्टेलवरून आली ना तर जीवाच्या पलीकडे त्यांना सांभाळते ती, त्यांनी कवा नाही. आता तुम्हाला सांगती, आमच्या त्यांच्या दुसऱ्या थोरल्या लेकाला दोन पोरं आहेत, मला तीन पोरी आहेत. ती नुसती दादा दादा पोरांना जवळ पोरीला अशा हाडछीड माहितीये का. पोरगी जर दारात चहा प्याय गेली तर चहा दिला नाही आजी म्हणणार नाही ना कवा, हाकलून दिली पोरगी. आणि दादाला बोलवायची या चहा प्यायला त्या बा पोरांना, म्हणजे तिला जवळची प्यारी होती एका लेकराचीच लेकरं. आणि आमची म्हणलं का नाही की ती अंगाव काटा फुटायचा तिच्या.
ती माणूस काय म्हणतात का नाही, सांगत नाही, बोलत नाही. मला आहे ना जास्त बोलाय मजबूर करत जाऊ नका. मी प्रत्येकाचं सांगती म्हणून डोळ्या येती आणि इकती पडती. प्रत्येकाचा मी प्रत्येक जणाचं ठेवलेलं आहे इथं, कुरून कुरून ठेवलंय. प्रत्येक जणाचं आहे कुरून ठेवलेलं आहे. पण आता कसं आहे माहितीये का, मी कुणावर हो का राहिली गोष्ट तर ह्या नवऱ्याच्या राजी तर त्याने तर कवा नाहीच कुठल्या गोष्टीचं नीट बघितलं. मस्त काम करत होता पण त्यांनी माझ्या हिताचं तर कधी काम केलंच नाही. हा, माझं भलं होईल, माझ्या लेकरांचं भलं होईल असं तर केलंच नाही. तो कवा बी लोकधार्जिण्या माणूस आहे. तो लोकांचं भलं करतो, घरचं खातो, लोकांचं भलं करतो. तो तिथं जरी राहून राह जाऊन राहिला ना त्याच्या आईबापाच्या तिथं तरी मला काही घेणं देणं नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी तिथंच जावा आणि तिथंच राहावा, काम करावा, त्यांना पैसे द्यावा, बाजारात आणून द्यावा, त्यांनी मला मात्र त्रास देऊ नाही. एवढा एवढीच माझी अपेक्षा आहे त्याच्याकडून. पण तो काय करतो माहितीये का, काम कराय दुसरीकडे जातो आणि खायला इथं येतो. मग काय करायचं तुम्ही सांगा बरं. कोण नाही त्याला सांभाळत. काम कराय पुरती गोड बोलतात, कुणी नाही घालत भाकरी आणि कोण घालणार बी नाही. इरबळ त्याला चरायला लागतं, कोण घालायचं त्याला भाकरी. करती मी करती हीच लय मोठं म्हणायचं त्यांनी, आणि एवढं करून बी त्याला उपकार नाही तर. हम्म एवढं करून बी तो कधी नीट नाटका बोलत नाही. सदा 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 ना कदा त्याचं मुगरीवाने तोंड फुगलेलं. आता सगळ्या जर त्याच्या घरच्या माणसांच्या जर कहाण्या सांगायला गेलं ना तर लय आहे त्या, पण माणूस आहे ना नाही सांगत. काय म्हणतात, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. मी अजूनपर्यंत पण युट्यूबवर निसती म्हणती सासू अशी, सासरं तसं, सासू आमकीच, ही नंदा अशा, नंदा तशा, ननंद एकच आहे. पण तुम्हाला सांगते फोडून ह्या ज्या कोणत्या गोष्टी मी सांगितलेल्या नाहीत. ह्याच्या जोपर्यंत ह्यो माणूस काय म्हणता ना, बायका नवऱ्याच्या जीवावर खाते त्या पिते त्या, जेव्हा नवरा कमवून आणून घालतात ना बायकांना तेव्हा बायका त्यांच्या म्हणण्यानुसार वागत्यात. जेव्हापासून स्वतःच्या पायावर मी का म्हणून उभा राहिली तर माझ्या लेकरा बाळांना चार घास पोटाला नीट नाटकं घालायसाठी मला स्वतःच्या पायावर उभा राहणं गरजेचं पडलं, मजबुरीनं स्वतःच्या पायावर उभा राहिली मी. तेव्हा माझी लेकरं दोन चार घास असं सुखा समाधानाचं चांगले खायला लागले, लियाला नेसायला. नाही तर असं तर लोकांचेच कपडे घालून आम्ही जीवन काढलेलं आहे. तर चार दोन्ही जी कमेंट करून सांगतात ना, सासू सासऱ्यांना बंगला बांधून दे, आमका दे, त्यांचा लेक आहे त्यांना द्यायला लावा. आणि माझ्यावर काय कोणाची उच्छल नाही.
माझा परपंच सांभाळती मी, हीच लय मोठा आहे माझ्यासाठी. माझा संसार परपंच आहे ना, माझ्या लेकरांना कुणी काय देत नाही. त्यांना ज्या वेळेस मी त्यांची आई घेईल ना, त्यांची आई मेल्यावर त्यांचं लय वाईट होईल, पण जोपर्यंत त्यांची आई जिवंत आहे ना, त्यांची आई जर त्यांना कुठल्या गोष्टी घेत असेल तरच आहे. कुणाचं त्यांना कापड माहिती नाही, काय नाही, सगळं जी काय करावं लागतं ते त्यांच्या आईलाच त्यांच्यासाठी करावं लागतं. पण त्यांच्या आईने हिंमत नाही हारली आणि कवा लोकांच्या जीवावर बसली नाही, कुठल्या नातेवाईकाच्या कुठल्या नातेवाईकाने माझ्या लेकराला ही घ्यावं, माहेरच्या नातेवाईकाने ती घ्यावं, सासरच्या नातेवाईकाने ही घ्यावं, असं माझी लेकरं मी लोकांच्या जीवावर उपासली नाही. तर माझ्याच्यानं जो जितकं होईल ना माझ्या लेकरांसाठी तितकं मी करणार आणि करती. राहिली गोष्ट तर त्यांच्या जन्म दिलेल्या बापावर सुद्धा मी कवा इस्मत नाही की माझ्या लेकरांना त्यांनी ही घ्यावं म्हणून. आणि तो काय लागला सांगायला, आणि त्याला सांगा की बाबा कुठं राहा पण काम कष्ट कर आणि तिकडच राहा, आम्हाला नको त्रास देऊ. तो चार दिवस येतोय, मी त्याला काय जास्त ही करत नाही. आला ना त्याला धोका आला इथं घरी तर मी त्याला भाकरी तुकडं घालत असती. आला नीट वागला बोलला बसला तर हाय, आणि ते बोलत बसत तर नाहीच. विषय म्हणजे एवढा की त्याला बोलण्या बोलाय बसायचं म्हणलं का नाही बायका लेकरांबरोबर, तो सदा ना कदा आहे ना वाकड मोडक्या पितळीवाणी तोंडाचा, त्याची जन्म दिलेल्या आईनच त्याला तसा, त्याची त्याची आईच तशी आहे, त्याच्यामुळे तो पण तसाच आहे. माणूस दिसण्यावर जायचं नाही, तो बी गरीबच दिसतो, तो बी गरीबच दिसतो, पण त्याचं रूप आता तुम्हाला त्याचं काय म्हणतात का नाही व्हिडिओ टाकतोय, त्याच्यामुळं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून माणसाला काय काय थोडं थोडं कळायला लागलंय. तसं त्याच्या आईचं तुम्हाला काय माहिती नाही. त्याच्यामुळे ज्या वेळेस माणसाची पक्की जानकारी घ्यायची त्याच वेळेस त्याच्यावर बोट उचलायची. पक्की जानकारी घेत जा, पक्की जानकारी घेतलेली कधी पण चांगलं असतं. काय नाही भावा बहिणींना एवढंच बोलते मी, जास्त हो का माझं काय व्हिडिओ येत नाही. तर आता मला कसं आहे माहितीये का, माझ्या लेकरा बाळांची चिंता चिंता जरी माझं दुखलं खुपलं काय झालं तरी मला केल्याशिवाय मार्ग नाही. त्यांना दोन रुपयाचं काम काय कष्ट काय म्हणतात काम कष्ट करून दोन रुपये त्यांच्यासाठी कमावल्याशिवाय मला मार्ग नाही. मला काय लोकांच्या जीवावर काढले ती वय मी पिलं लोकांच्या जीवावर, मग सगळी आपली आपली आहेत, कुणी नाही आपलं, घ्यापुरती आपली आहेत, बाकीची निसती आहेत का आपली फक्त घ्यायला पुरती आहेत, आपल्याकडून काढाय पुरती आपली येत. हा मी स्वार्थी झाली की मी सगळ्यांचा अनुभव घेतलाय, मी देत नाही कुणाला, आणि मी नाही दिली की मी कडू लागती, मी वाईट होती. मी माझ्या लेकरांचाच विचार केला की मी कडू, मी वाईट, हम्म आणि मी दिलं का नाही मग मी लय भारी, मी लय गोड, म्हणजे सगळ्यांवरच उधळत बसती आणि माझ्या लेकरांना रस्त्यावर नेऊन बसावती वा, आणि मी दुखत खूपच काम करती.
असं म्हणायचं इथं कमेंट करणाऱ्याला काय काय बायांना सुद्धा. त्या घरच्या तुमच्या घरच्या माणसं सांभाळा ग, दुसऱ्याला सांगूस तवर. तुमच्या घरची जे आहेत ना वयस्कर त्यांना सांभाळा आणि पुण्य घ्या, माहित आहे का? तुमची घरची सांभाळून त्यांचं पुण्य घेतलेलं तुमच्या फायद्यात पडेल. इथं कमेंट करून पुण्य मिळत नसतं. बंगला बांधून द्यायला लावायला लागली या, आमक करायला लावायला लागले या की तुम्हाला लय झळझळ लागती तर तुम्ही करा, तुम्हाला पुण्य मिळेल. काढा सात ताळी माडीन द्या बांधून इथं येऊन. हा, एक वर्ष झालं मी एक वर्ष झालं म्हणजे एक दोन वर्ष झालं असेल इथं नवीन घरात राहायला आलेली. मस्त पंधरा सोळा वर्ष जसं लग्न झालंय त्या तेव्हापासून ह्याच्या ह्याच्या इथं हालच काढती की कुठं माझ्या डोक्यावर छत होतं तेव्हा. आणि ती बी लग्न करून आल्यापासून स्वतःची स्वतःला छत, त्या येड वाकडं सापराची घर का व्हायना पण स्वतःची स्वतःला करावी लागली ती. या कोणची सुनाने केलं नसतं, लात टाकली असती आणि गेली असती निघून. कोणची सून नसती बसली करत, कळलं का? पण कसं आहे, आपल्याला नव्हता माहेरचा आधार, आई बापाच्या तिकडं बी आपल्याला काय म्हणतात तसं नवऱ्याच्या घरी हालवनवास काढून कसं आहे, लेकीचं जीवन अवघड व लेक मातीचं जीवन अवघड. म्हणून लेकींना माझं कुठल्या बी हो का लेक माती जर बघत असल्या ना कुठल्या बायका तर त्यांना माझं सांगणं आहे, हो का आता माझं तर जाऊ द्यावं, मी अडाणी आहे, माझं अडाणी आहे, माझं शिक्षण फिक्षण नाही झालेलं, पण शिकल्या सवारलेल्या जर कुठल्या महिला असतील म्हणजे त्यांना हो का नवऱ्याचं घर, नवऱ्याचं घरात घरी आलं तरी टोमनच असते तर, आणि आईबापाच्या घरी परके असते. म्हणून स्वतःचं घर स्वतःच्या कष्टावर उभं करण्याची हिंमत ठेवा. कसं का व्हायना येडावाकडं आपलं स्वतःसाठी घर घेऊन ठेवायचं. जरी कुणी नाही इकडचा नाही आधार भेटला आणि तिकडचा नाही आधार भेटला तरी बिनधास्त एकटं जीवन जगू शकते, करून खाऊ शकते. जरी किती बी कुत्र्यांनी तिला नावं ठेवू द्या, पण तिचं जीवन ती तिच्या तिच्या पद्धतीनं जगल असं. आता आमचं कसं आहे माहितीये का, स्वतःच्या कष्टाचं बी खाऊ देत नाहीत हो लोक, अवघड आहे. काय नाही भाऊ बहिणीनं, मग चला पूनमताईचं नाही येत तुमच्या व्हिडिओ, पण तरी टाकण्याचा प्रयत्न करते मी. चला रडायचं सोडून दिलंय आता मी. येत कधी कधी डोळ्यात असल्या काय काय भुरट्यांसाठी पाणी, पण नाही तरी पण कंट्रोल करते मी. घ्या काळजी, बाय बाय. व्हिडिओ लय मोठा झाला.